देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन समारंभाचा जिल्ह्याचा मुख्य शासकीय सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी या मैदानात मोठ्या उत्साहात पार पडलाय. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा राज्यात अग्रेसर बनवू असा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
12 प्लाटून यामध्ये सहभागी. संपूर्ण परेडचं निरीक्षण या ठिकाणी पालकमंत्री स्वातंत्र्य सेनानींनी दिलेल्या आहुतींमुळे आजचा हा स्वातंत्र्य दिनानंतरचा प्रजासत्ताक दिन हा आपण मोठ्या डौलानं, दिमाखानं इथे साजरा करत आहोत. कृषी, उद्योग, पणन, जलसंपदा या सर्वच क्षेत्रांमध्ये. Platoon commander Shri Pratap Salve, second in command Shri Sopan Nalwe, Pushpa Bhosale, second in command Manisha Hivrale, platoon commander Pramod Korekar, second in command साहेब यांना प्रदान करावं अशी मी विनंती करते. माननीय नामदार संदीपजी शिरसाट साहेब, पालकमंत्री महोदय, आणि सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा पुरस्कार या ठिकाणी आपण बघतोय. सर्वांना शुभेच्छा आजच्या या प्रजासत्ताक.
जगामध्ये सगळ्यात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपली ओळख आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याग बलिदान करणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे तसेच सर्व हुतात्म्यांना, देशाच्या सीमेवर अहोरात्र संरक्षण देणाऱ्या सैनिकांना मी नम्रपणे अभिवादन करतो. त्यांच्या त्याग आणि बलिदानामुळेच आज आपण हे स्वातंत्र्य अनुभवत आहोत. मित्रांनो, असे हे त्यागातून मिळालेले आपले स्वातंत्र्य आणि आपलं प्रजासत्ताक, आपण या देशाचे नागरिक म्हणून या लोकशाही मूल्याची जपणूक करणे, संविधानाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. या जबाबदारी आणि नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडून निभावत असतो. यातूनच आपल्या लोकशाही बळकट करत असतो. या संविधानाचे महत्त्व आपण घरोघर पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण साऱ्यांनी योगदान द्यावे असे नम्र आवाहन मी करतो.